पवारांच्या घरात गेल्या काही महिन्यांपासून लगीनघाई सुरू आहे. पवार कुटुंबात आता सुना येऊ लागल्यात. काही महिन्यांपूर्वी युगेंद्र पवारांचं लग्न झालं. अजित पवारांनी तर त्यांच्या लेकाचं लग्न परदेशात थाटामाटात लावून दिलं. आता शरद पवारांना अर्थात सुप्रिया सुळेंना आणि शरद पवारांना जावई येणार असल्याची चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली आहे. आणि याशिवायच पवार कुटुंबात येणाऱ्या जावयाबाबत आणि या सगळ्यामध्ये नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसांचंही नाव घेतलं जातंय. मग खरंच असं घडलंय का? रेवती सुळे अर्थात सुप्रिया सुळे यांच्या कन्या यांचं लग्न ठरल्याचं सांगितलं जातंय. यांचं नागपूर कनेक्शन नेमकं काय आहे आणि होणारा जावई कोण आहे, काय करतो, शिवाय फडणवीस आणि गडकरींच्यात भूमिका काय राहिली, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपले स्वागत. सुप्रिया सुळे अर्थात शरद पवारांच्या एकुलत्या एक कन्या. लोकसभेत शरद पवारांकडून राजकारणाचे धडे घेत त्यांनी दिल्लीतील राजकारण आणि संसदेत स्वतःची वेगळी छाप उमटवली. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरही सुप्रिया सुळे शरद पवारांसोबत ठाम उभ्या राहिल्या. दमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी असं म्हणत शरद शरद पवारांसोबत खंबीरपणे नेहमी उभ्या राहिल्या. निवडणुका असोत, पक्षाचे महत्त्वाचे निर्णय असोत किंवा शरद पवारांना साथ देणं असो, सुप्रिया सुळे बापासाठी नेहमीच तिथे दिसल्या. याच सुप्रिया सुळे यांच्या दोन मुलांपैकी रेवती सुळे या लवकरच लग्न करणार असल्याची बातमी सध्या सगळीकडे पाहायला मिळते. रेवती सुळेंचं लग्न ठरलंय आणि म्हणूनच आता सुप्रिया सुळेंच्या घरी लवकरच सनई चौघडे वाजणार का असा सवाल उपस्थित होतोय. सुप्रिया सुळे यांच्या कन्या रेवती सुळे यांचा विवाह निश्चित झाल्याची माहिती समोर येते. अर्थात विवाहाची तारीख अजून ठरलेली नाहीये. रेवती सुळे यांचा विवाह सारंग अरुण लखानी यांच्याशी होणार असून महत्वाचं म्हणजे ते नागपूरचे आहेत. आता नागपूरच्या असल्यामुळं रेवती सुळे या नागपूरच्या सून होणार आहेत असं म्हणलं जातंय. आता बघा, नागपूर म्हणलं आणि राजकारण समोर ठेवलं तर समोर येतात ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. आता या दोघांचा या विवाहाशी काय संबंध आहे, त्यांचं नाव काय येतंय, तर चर्चेनुसार असं सांगितलं जातंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांच्या मध्यस्थीनेच हा विवाह ठरल्याचं सांगितलं जातंय आणि यामुळेच या लग्नाची चर्चा जास्तच रंगली आहे. म्हणून आता सुळे लवकरच नागपूरच्या सुनबाई होणार आहेत हे नक्की. सुप्रिया सुळे यांचे होणारे जावई, रेवती सुळे यांचे पती आणि शरद पवारांचे नात जावई नेमके काय करतात, तर सारंग अरुण लखानी हे विश्वराज ग्रुपचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक अरुण लखानी यांचे पुत्र आहेत. ते खेळाडू आहेत, ते चांगलं बॅडमिंटन खेळतात असंही सांगितलं जाते. शिवाय वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतलाय. आता रेवती सुळे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर सुरुवातीला आपल्याला सुप्रिया सुळे यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेणं गरजेचं पडतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार आणि सुप्रसिद्ध नेते शरद पवार, प्रतिभाताई पवार यांच्या कन्या म्हणजे सुप्रिया सुळे. एका फॅमिली फ्रेंडच्या माध्यमातून त्यांची थेट सदानंद सुळे यांच्यासोबत मैत्री झाली.
सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे यांचा विवाह झाला. सदानंद सुळे हे बाळासाहेब ठाकरे यांचे नातेवाईक असल्याचंही अनेकदा सांगण्यात येतं. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे व सदानंद सुळे यांच्या विवाहासाठी बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः पुढाकार घेतला होता असंही म्हटलं जातं. शरद पवार व ठाकरेंचे मतभेद होते, पण त्या मतभेदाचा त्यांनी त्यांच्या कौटुंबिक नात्यावर कधीच परिणाम होऊ दिला नाही. लग्नानंतर काही काळ सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे अमेरिकेत स्थायिक झाले होते. पुढे सदानंद सुळे तिथेच नोकरी करत होते, तर सुप्रिया सुळे यांनी तेथील कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर ते का-, काही काळ सिंगापूरमध्येही राहिलेत. यानंतर जकार्तामध्येही त्यांनी नोकरी केली. पुढे व्यवसाय करण्यासाठी सदानंद सुळे भारतात परतले आणि स्वतःचा बिझनेस सुरू केला. दरम्यान दोन हजार सहा साली सुप्रिया सुळे यांनी राजकारणात सक्रिय पाऊल टाकत निवडणूक लढवली आणि त्या खासदार म्हणून निवडून आल्या. त्यानंतर त्यांचा राजकीय प्रवास महाराष्ट्र आणि देशाच्या पातळीवर ठळकपणे सुरू झाला. सुळेंना दोन मुलं आहेत, मुलगा विराज सुळे आणि मुलगी रेवती सुळे. सुप्रिया सुळे यांनी अनेकदा माध्यमांशी संवाद साधताना त्यांचा मुलगा विराज सुळे हा इतिहास विषयात पदवीधर असून अमेरिकेत उच्च शिक्षण घेत असल्याचं स्पष्ट केले. तर कन्या रेवती सुळे ज्यांचं लग्न ठरलेलं आहे त्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून त्यांनी शिक्षण पूर्ण केल्याचं सांगण्यात येतं. तसेच त्या लंडनमध्ये काही काळ कार्यरत होत्या आणि त्यांचं आता लग्न ठरलंय. विशेष म्हणजे रेवती सुळे यांचा उल्लेख दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात झाला. त्यावेळी सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी थेट निवडणूक रंगली होती आणि यावेळी आईच्या प्रचारासाठी रेवती सुळे थेट मैदानात उतरल्या होत्या. त्यामुळे त्यांचं नाव राजकीय चर्चेत आलं होतं. लग्न ठरल्याचं सोशल मीडियावर समोर आल्यानंतर त्याच्या बातम्या होत आहेत, चर्चा होतीये, मात्र लग्नाची तारीख अजून समोर आलेली नाहीये. आता रेवती सुळे यांचा विवाह निश्चित झाला असला तरी विवाहाची तारीख निश्चित झालेली नाहीये. पण या सगळ्या शुभ मुहूर्तावर आणि आनंदाच्या क्षणामध्ये एक खंत नक्कीच जाणवत राहणार आहे, ती म्हणजे यापुढील कोणत्याही पवार कुटुंबाच्या असो किंवा इतर कोणाच्या कुटुंबातील इतर कोणाच्या आनंदाच्या प्रसंगी अजित पवार यांची अनुपस्थिती. दरम्यान रेवती सुळे यांच्याबद्दल जी चर्चा सुरू झाली आहे किंवा त्यांचा होणारा जावई विषय, Fadnvis आणि Gadkari मध्यस्थी, या सगळ्या चर्चांवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.